विमुद्रीकरणाच्या प्रश्नावरून संसदेच्या दोन्ही सदनात गदारोळ. राज्यसभेत वारंवार व्यत्ययामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या प्रश्नावर विरोधकांचा असहकार सुरूच. लोकसभेचं कामकाज आज दुपारीच दिवसभरासाठी झालं तहकूब. मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 8,679 कोटी रुपये खर्चाची योजना. ओबीसी अर्थात इतर मागासवर्गीयांच्या केंद्रीय सूचीमध्ये 15 नवीन जातींचा समावेश करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. पाकव्याप्त काश्मीरमधून निर्वासित झालेल्या जनतेच्या विकासासाठी 2,000 कोटी रुपयांचं पॅकेज केंद्र सरकारनं केलं मंजूर. भारताच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं अमेरिकेनंही केलं स्वागत. काळा पैसा भ्रष्टाचाराला आळा बसेल असं परराष्ट्र विभागाचे उपप्रवक्ता मार्क टोनर यांचं मत. हुतात्मा जवानांच्या कुटुंबियांसाठीच्या आर्थिक सहकार्यामध्ये वाढ. 5 लाख रुपयांवरून 8 लाख रुपये करायचा राज्याचा निर्णय. डिजिटल पेमेंट व्यवहारांना चालना देण्याबाबत परीक्षण करण्यासाठी केंद्र सरकारनं 13 सदस्यीय समितीची केली स्थापना. ओपेक राष्ट्रांच्या संघटनेनं उत्पादनात कपात करायचा घेतला निर्णय. रशियानंही कपात करायचा घेतला निर्णय. राज्य शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार उत्तम सिंग यांना प्रदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मध्य रेल्वे 11 विशेष अनारक्षित गाड्या चालवणार. आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये जीडीपी अर्थात स्थूल देशांतर्गत उत्पन्न वाढीचा दर 7.3% इतका राहिला. जागतिक एड्स विरोधी दिनानिमित्त आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नगरोटा हल्ल्यात हुतात्मा झालेले मेजर कुणाल गोसावी यांच्या पार्थिवावर पंढरपूरजवळ वाखरी इथं लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार.
5 मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये कार्यरत लान्सनायक संभाजी कदम यांच्या पार्थिवावर नांदेड जिल्ह्यातल्या जानापूर या गावी लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. मराठी सिनेनाट्य निर्माते आणि अभिनेते श्रीराम गोजमगुंडे यांचं निधन, आज लातूरमध्ये झाले अंत्यसंस्कार.